हाय मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहात तुम्ही? मी पण बरी आहे, बरी पण आहे आणि नाही पण आहे. तर इथे मी बनवते स्वयंपाक, संध्याकाळचं माझं रुटीन. तर इथे मला पण बरं नव्हतं आणि समीरला पण ताप आलेली होती. तर आणि टेन्शन पण होतं. मागच्या व्हिडिओ जसं की मी सांगितलं, मला 5-6 हजार रुपयाचा घोटाळा झाला म्हणून. तर ते तर केलं मी काहीतरी ॲडजस्टमेंट. उद्या किंवा परवा सांगन मी तुम्हाला व्हिडिओच्यामध्ये. आणि तो व्हिडिओ पण आहे माझ्याकडं, पण व्हिडिओ टाकायला नाही, कशाला कोणाचं उगाच नाव खराब, मला नाव खराब करायला आणि बदनामी करायला कोणाची आवडत नाही. तर उगाच त्याला पण वाईट वाटन. तर इथे बघा, हे मूंग येतं, अख्खी मूंग येतं. मी भिजत घातले होते सकाळपासून आणि थोडे जास्तीचेच घातले होते. तर समीरला पण ताप होती आणि मला पण थोडं बरं नव्हतं. तर म्हटलं अर्धे भाजन आणि अर्ध्याची भाजी करन. आणि तुम्ही पण कधीतरी म्हणजे बरं नाही वाटलं, ताप वगैरे आली ना, तर तोंड खराब पडतं, तर अशी मुंगेना भिजत घालायची आणि त्याची भाजी हे भाजून खायची असं. आणि तसे जरी भाजले तरी चालतं, पण ते मग जास्त कडक होऊन जातात. तर इथे बघा, मी कुकर पण लावलेला आहे आणि इथे मूंग पण वल्ले होते ना, तर म्हणून मग मी त्याच्यातच मीठ टाकलं. नाहीतर तर कोरडे जर असले तर हे होतात, मिठाचं पाणी करून टाकता येतं, पण मग ते भिजत घालेले होते म्हणून त्याच्यामुळं मी त्याच्यातच मीठ टाकून दिलं. आणि बघा कसे खरपूस मूंग भाजले. आणि इथं बघा, मी कुकरला लावले होते, त्याच्यातले अर्धे तर ते पण शिजलेले. तर इथे देते मी आता फोडणी. तर मुंगाची भाजी बरं नसलं तर मुंगाची डाळ किंवा भाजी खूप भारी असते शरीरासाठी. सर्दी, खोकला, ताप झाला तर थोडं म्हणजे असं चांगलं असतं बरं दुखण्यात खायला. तर इथे बघा, मी तेल टाकलं, जिऱ्या मोहरीची फोडणी दिली आणि इथं हिरवी मिरची, लसूण आणि जिरे थोडेसे, कोथिंबीर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. आणि जिरा मोहरी तडकल्याच्या नंतर त्याच्यात ते टाकून दिलं, परतवून घेतलं, थोडीशी हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून ते जेवढं आपल्याला पाणी लागतं तेवढं पाणी टाकून त्याला उकळवून घेतलं. म्हणजे चांगलंच उकळून घेतलं. ते मिरची चांगली अशी म्हणजे एकदम मिक्स झाली पाहिजे एवढ्या वेळ 10 एक मिनटं बारीक गॅसवरती उकळवून घेतलं. तर इथे दिलेलं आहे मी एका साईडला भात लावून आणि पीठ पण मी अगोदरच भिजवून ठेवलं होतं. आणि हे मूग भाजले होते ना, म्हणून तो तावा थोडासा ते मिठाने आणि थोडा असा काळा झाला होता, म्हणून तावा घासून घेतला, धुवूनच घेतला होता. आणि इथं परत मी एक हात मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडासा तेलाचा हात लावून परत पीठ मळून घेत असते. म्हणजे आपल्या चपात्या आहे ना एकदम अशा मऊ आणि लुसलुशीत होऊन जातात. तर त्या याचं पैशाचं टेन्शन कसं आलं मी तुम्हाला सांगते. मी दिले म्हणजे माझ्याकडे एक असा TV होता आणि चांगला होता, 32 इंच मोठा TV होता. तर असं समजा की आमच्या रूम मालकाचाच होता तो TV आणि त्यांनी मला 5,000ला, म्हणजे ते बोलले आम्ही घरातच असतो म्हणे, आम्ही काय बाहेर जात नाही, तर तुमच्या कोणी असं असलं एखादं तर त्यांना द्या 4-5 हजाराला, कारण त्यांनी नवीनच घेतला होता. म्हणजे त्यांनी घेतला तो TV आणला आणि मग त्याच्या मुलांनी एक भीतीवरचा आणला आणि हा तो डब्बा TV, तर म्हणून मग हा तसाच पडून राहिला. त्यांनी जास्तीत जास्त 5-6 महिने वापरला असेल आणि तसाच पडून राहिला त्याच्या घरात. म्हणून ते बोलले ज्यांच्याकडं नसेल त्यांना देऊन द्या, तुमच्या ओळखीतलं कोणी असलं तर. मग आमच्या घरातच मी ठेवून दिले. आणि मग एक जण आला म्हणे, ह्या दोन दोन टीव्या कशाला लागतात तुम्हाला, आमच्याकडं गिऱ्हाईक आहे म्हणे, द्या मी इकून देते. तर इथे बघा भाजी किती भारी झाली अशी मस्त. तर म्हणे द्या मी विकून देतो TV. म्हणून मग आम्ही दिली भरोशाने. आणि तुम्हाला मी सांगितलं ना, लगेच भरोसा ठेवते मी. तर भरोशाने दिली. तर मग त्यांनी काय केलं, ती TV नेली आणि ब्लॉक करून ठेवलं मला. ब्लॉक केलं तर फेसबुकहून म्हणजे जिथून आपण संपर्क साधतो ना तिथून सगळीकडून ब्लॉक करून ठेवलं. मग 2-4 दिवस मला म्हणजे खूप टेन्शन होतं, आता ते 5,000 रुपये कसे द्यायचे आणि TV पण गेली आणि त्याचं घर ॲड्रेस काहीच मला माहिती नव्हतं.
त्याच्यामुळं जास्त टेन्शन होतं की कसं भेटणं आता, कसं आणायचं असं. तर झोप नव्हती लागत रात्री रात्रीची ना. आणि साहजिक आहे ना, 5-6 हजाराचा घोटाळा म्हणजे आपण ते कुठून हे करायचे ना. त्यांनी जर म्हटलं असतं ना मला की मला लागत ही वस्तू, तू दे, 2-3 हजार मी देतो तुला हळूहळू, तू सध्याचे त्या माणसाचे देऊन दे आणि मी देतो तुला 2-3 हजार रुपये आणि 2 हजार रुपये तू भर, माझी थोडं मा लेकराला TV नाही बघायला आणि माझी परिस्थिती थोडी नाजूक आहे, त्याच्यामुळं तू भर. तर मी काहीतरी ॲडजस्टमेंट केलं असतं आणि भरले असते. पण त्यांनी तसं न करता डायरेक्ट मला ब्लॉकच करून ठेवलं सगळीकडून, म्हणजे बोलायला चान्सच नाही. तर त्याच्यामुळं टेन्शन येत होतं मला, बाकी काही नाही. आणि असंच होतं माझ्यासोबत, काही म्हणजे कोणती वस्तू लागत असली किंवा काही मदत लागत असली तेव्हाच माझ्याबरोबर गोड गोड बोलतात, नाहीतर तर मग नाही. आपण कामा पडलो नाही मदत आली मग लगेच भांडायलाच उठतात. तर इथे पण तसंच काय झालेलं आहे. आणि मला आहे ना म्हणजे कसं असं एखादा माणूस कसा असं चौकून तुटून जातं, तर मग तसंच काहीतरी झालं म्हणून मी विश्वास ठेवून दिला. आणि जाऊ द्या म्हटलं बा, आपल्याला कुठंतरी असं म्हणजे असं आधारासारखं वाटतं ना आपल्याला, चौकून आपण तुटलो तर आधारासारखं वाटतं. तसंच मला काहीतरी वाटलं म्हणून मी म्हटलं चला आधार याचा तरी घ्यावा, तर त्यांनी तसं कांड करून ठेवलं. तर जाऊ दे, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवन ती TV पण कशी आहे आणि ती कशी आणली TV मी तिकडून आणि कसं त्याच्या घरापर्यंत पोहोचली, तो काय बोलला मला. नक्कीच उद्या तुमच्याबरोबर मी तो व्हिडिओ पण शेअर करेन. तर इथे बघा झालेला आहे माझा स्वयंपाक. आणि आपण आपल्या घरच्या टेन्शनमध्ये असतो, एक टेन्शन गेलं का नाही की दुसरं. नेमकंच एका टेन्शनमधून थोडीशी बाहेर म्हणजे निघली बी नाही की याचं चालू झालं. तर सांगते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर बघा इथं भाजी झाली मस्त. चला मग भेटू पुढच्या.